यांना विनंती करतो की या ठिकाणी सर्वप्रथम त्यांनी दुग्धाभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्या गावचे सरपंच दीपकराव मोरे यांनाही विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन सुरुवातीला दुग्धाभिषेक करून सर्व गावकऱ्यांनी मोलाचा असा सहभाग नोंदवायचा आहे. आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं जो काही समाजकंटकांनी परळी या ठिकाणी विटंबना केली आहे आपल्या या नेत्यांची, त्यांच्या निषेध म्हणून आपण या ठिकाणी दुग्धाभिषेक करून या ठिकाणी आपला हा कार्यक्रम पार पाडणार आहे. सर्वप्रथम गळ्यामध्ये जे सोहळा परिधान केलाय त्या ठिकाणी त्यांनी सुरुवातीला आणि ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर सरपंच दीपकराव मोरे यांना विनंती करतो की या ठिकाणी दुग्धाभिषेक करायचा आहे.
चालू आहे, चालू आहे.
जय म्हणे जय गोदावरी जय नर्मदा. हरी ओम नमः शिवाय नमः. आपल्या गावचे सरपंच आदरणीय दीपक भैया मोरे यांच्या वतीनं काही क्षणामध्ये अभिषेकाला सुरुवात होत आहे. अभिषेकाला लगेच सुरुवात करायची. भैयासाहेब सरपंच आदरणीय. ओम नमः शिवाय नमः. वक्रतुंड महाकायं नमस्तुते नमः. गंगे च यमुने च गोदावरी च नर्मदा. हरि ओम नमः शिवाय नमः. देवा अधिदेव गणपते ते नमः. आज आपल्या या कारेगावामध्ये असा हा भव्य दिव्य आपल्या या सन्माननीय आमदार खासदार त्यांचा अभिषेक या ठिकाणी दुग्ध अभिषेक होत आहे. तरी या ठिकाणी आपले पत्रकार आदरणीय सन्माननीय फपाळ साहेब त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले, त्याबद्दल त्यांचंही हार्दिक अभिनंदन. चला चला. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. पांडुरंगाय नमः.
काय सर का?
छत्रपती शिवाजी महाराज की. त्या समाजकंटकाचं करायचं काय? परळीच्या समाजकंटकाचं करायचं काय?
तिकून जावा, तिकून जावा जरा. इकडे वा, इकडे इकडे. हा, राईट.
तरी लांबच उभा आहे.
आज आमच्या या कारी गावामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्याराला जे मकोका लागला, त्याच्या मकोका लागल्यामुळं काही परळीतील समाजकंटकांनी त्यांच्या प्रतिमेचं विडंबन केल्यामुळं या ठिकाणी कारी गावाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्व मनोजदादा जरांगे पाटील असतील, संतोष अण्णा, मनोजदादा जरांगे पाटील, त्याचबरोबर सुरेश अण्णा धस, प्रकाशदादा सोळंके, बजरंग बाप्पा सोनवणे, त्याचबरोबर संदीप भाई क्षीरसागर यांच्या प्रतिमेचं जे विटंबन झालं त्याचा निषेध म्हणून गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी दुग्धाभिषेक, त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून या ठिकाणी आपण सहकार्य म्हणून या ठिकाणी आणि परळीचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे. वाल्मिक कराडला फाशी
झालीच पाहिजे. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.